या ठिकाणी आपल्या या ठिकाणी असणाऱ्या या ठिकाणी मुलांनी केलेल्या कर्तृत्वाचं या ठिकाणी आणि त्यांना प्रोत्साहनपर अभिनंदन करण्यासाठी आजचा हा जो छोटा खानिका कार्यक्रम होईना, परंतु अतिशय या ठिकाणी भविष्याच्या दृष्टिकोनातून इतरांना सुद्धा या ठिकाणी प्रेरणा देणारा हा कार्यक्रम या ठिकाणी होऊ शकतो. अशा पद्धतीने या ठिकाणी अशा मुलांचं या ठिकाणी जर कौतुक केलं तर येणारी भावी पिढी उद्या यांचा आदर्श घेऊन भविष्य काळामध्ये अशाच पद्धतीने या ठिकाणी समाज जीवनामध्ये आज अधिकारी म्हणून या ठिकाणी पुढे येतील आणि समाजाला वेगवेगळ्या घटकातून समाजाला या ठिकाणी खऱ्या अर्थाने न्याय मिळेल. अशा पद्धतीच्या भूमिकेनं आज अजिंक्य आणि साबिया ताईंचा आज सन्मानपूर्वक या ठिकाणी सन्मान आज आपण या ठिकाणी संपन्न करत असताना या दोघांचं या ठिकाणी आयुष्यातल्या एवढं मोठं उज्ज्वल संपादित केल्याबद्दल मी त्याचं मनापासून अंतःकरणपूर्वक या ठिकाणी त्यांचं कौतुक करतो, अभिनंदन करतो. भविष्यकाळाच्या दृष्टिकोनातून अजून पुढे संधी घेताना भविष्याच्या मोठमोठ्या या ठिकाणी पदव्या ग्रहण करण्याची पण शक्ती आणि बळ आपल्या अंगी येवो अशा पद्धतीची पात्रता आपल्या या ठिकाणी रगारगात आणि नसानसामध्ये येऊन या ठिकाणी भविष्य काळामध्ये उज्ज्वल असं यश आपण संपादित करू अशा पद्धतीच्या सुद्धा या ठिकाणी मी आपल्याबद्दलच्या भावना व्यक्त करतो. आपल्याला मनापासूनच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
आज या ठिकाणी नगरसेवक तांबोळी साहेब यांनी आपल्या बौद्ध बांधव आणि मुस्लिम बांधव यांचे दोन विद्यार्थी आज अजिंक्य बाबासाहेब बनसोडे हा science M S C science झालेला आहे आणि तांबोळी सर हा वैद्यकीय क्षेत्रातील एम बी बी एस ही डिग्री त्यांनी घेतली आहे. अजिंक्य आणि मुंबई महाराष्ट्रामध्ये जे कारभार चालतो, आज अशा या उच्च पदस्थ उच्च सभागृहामध्ये आज एक अधिकारी म्हणून ही पदवी सहजासहजी मिळत नाही. पाच पाच सहा सहा वर्ष कष्ट करावं लागतं, स्वतःला झोकून द्यावं लागतं, लाखो मुलं त्यामध्ये बसतात आणि मग एखादा मुलगा असा यश संपादन केल्यानंतर तो आनंद त्या कुटुंबाला, त्या विद्यार्थ्याला आणि आपल्या समाजाला मिळतो. पण त्यांनी अतिशय कष्ट घेतलेलं असतं आणि तो आनंद आज त्यांनी आपल्या सर्वांना दिलेला आहे. एम बी बी एस डिग्री हे तर पूर्वीचं शिक्षण हे अतिशय उच्चवर्णीयांचं शिक्षण होतं. डॉक्टर हे आपण नाव ऐकून होतं, पण डॉक्टर पाहिल्यानंतर म्हणजे डॉक्टर हे आपल्या समाजाच्या आवाक्याच्या बाहेरलं, पण असं हे शिक्षण ताईंनी एक तर काल काही दिवसापूर्वी आपण खाटीक यांचा सत्कार केला, त्या मुंबई मंत्रालयामध्ये रुजू झाल्या. त्यांनी सांगितलं एक तर म्हणले अजून पुरातन विचाराची समाज व्यवस्था आहे की आम्ही मुली घराच्या बाहेर जाणं किंवा शिक्षण घेणं, नोकरीत राहणं ही स्वातंत्र्य संविधानानं सगळं मोकळं केलेलं आहे, पण तरी देखील समाज व्यवस्था या बंधनात झाकून ठेवते आणि ती सगळी बंधनं तोडून आज ताईंनी एमबीबीएस डिग्री म्हणजे साधी नाही की ह्या ज्या उच्च पदस्थ ज्या नोकऱ्या आहेत की ते काही तर समाजाला देऊ शकतात. कारकून हे नोकऱ्या कशा आहेत त्या फक्त कारकून आणि खडी फोड्यासारखाच, पण हे जे शिक्षण घेतलेलं आहे ही समाजाला काहीतरी उतराई करू शकते. आणि यांचा सत्कार करण्याचा उद्देश काय, प्रत्येक पालकाला असं निर्माण झालं पाहिजे की माझ्या देखील घरात एक अधिकारी झाला पाहिजे, देणारा झाला पाहिजे, मागणारा नाही. तर या दोघांनी देणाऱ्या पदव्या घेतलेल्या आहेत आणि म्हणून आज समाजाने आपण त्यांचा सन्मान करण्याचं काम की आज त्यांच्या हातून एवढं पुण्य झालेलं आहे, ते पुण्य संपादन केले आणि त्या पुण्याला अनुमोदन देण्यासाठी आपण एवढा मोठा जनसमुदाय.
अजिंक्य बनसोडे यांनी सुद्धा अतिशय अथक असं परिश्रम यामध्ये केलेला आहे. एम पी एस सी करणं हे जोक नाही आहे. तर ज्यावेळेस आमच्या भाऊजींची गाठ पडायची त्यावेळेस चर्चा व्हायची की हा मुलगा काय करतोय, तर तो एम पी एस सी करतोय. तर त्यानं जिद्द आणि चिकाटीनं शेवटी यश आपल्या हातामध्ये मिळवलेलं आहे आणि आई वडील यांचं सुद्धा मार्गदर्शन त्याला सतत मिळालेलं आहे. त्यांचा आदर करणारा हा मुलगा आहे आणि आपण या तांबोळी समाजाच्या वतीनं याचा आपण सत्कार करत आहोत की पुढची पिढीसुद्धा तशाप्रमाणे वागली पाहिजे. त्याचप्रमाणे साबिया तांबोळी हिनं सुद्धा हैदराबाद इथं एम बी बी एस केलेलं आहे. योगायोग बघा, एकाचा निकाल सतरा तारखेला लागलेला आहे, दुसऱ्याचा निकाल अठरा तारखेला लागलेला आहे, बरोबर आहे का? आता भाऊजींनी मला सांगितलं अठराला शुक्रवारी, आणि ह्याचा जर ती वाचलं मी सतरा तारखेला, म्हणजे सतरा आणि अठरा तारखेला निकाल लागून सुद्धा समाजानं पाच दिवसामध्ये सुद्धा म्हणजे त्यांचा सत्कार करण्याचं ठरवलं. अश्मीरभाई त्याचप्रमाणे इसरारभाई यांनी आता हे सर्व मान्यवर आहेत, त्यांनी पुढाकार घेतला आणि त्यांचा यथोचित असा सत्कार करण्यासाठी त्यांना आमंत्रण केलेलं आहे. आता माझं एवढंच म्हणणं आहे समाजाच्या वतीनं की आता आपण जे डिग्री मिळवलेले आहे किंवा एम पी एस सी केलेलं आहे ते सम-, सर्व समाजासाठी त्याचा उपयोग व्हावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेनं जे अधिकार दिलेले आहेत ते गरिबाचं कल्याण त्यातून व्हावं. आता यांचं डॉक्टरी पेशा आहे, त्याचं गृह विभाग वगैरे आहे, आता काय तर समजलं थोडं, तर त्याच्यामध्ये आपल्या सर्व समाजातील घटकाला कसा न्याय देता येईल असं या दोघांनी सुद्धा म्हणजे ढळतं हात सोडावा आणि त्यांना सुद्धा मदत करावी असं मी या ठिकाणी त्यांना आवाहन करतो आणि तसं ते करतील असं मला आशा वाटते. एवढं बोलून माझं दोन
दलित अल्पसंख्याक समाजातल्या मुलांचा आणि मुलींचा सत्कार. इतिहास त्याची नोंद घेतली जाणार आहे, कारण साबिया मॅडमनी जो एमबीबीएस केलेले आहे हे काही सर्वसामान्य नाही. आज सुद्धा आपल्या लोकांना कुठल्याही दवाखान्यात गेलं तरी त्याला मरणापर्यंत जावं त्यावेळी त्याला ट्रीटमेंट मिळालं चांगलं ती मॅडमला माहिती आहे. सुदैवानं जर ती सगळी टीम आली तरच ते वाचतोय. कोणताही मी पेशंट असू द्या बहुजन समाजाचा, आज करड्या मात्र्यावर दवाखान्यात झाले पण सामान्य माणसाला आज बी ती सेवा मिळतीच असं नाही. आपल्याकडे झोपडपट्टी आहे देशामध्ये, राज्यामध्ये, आणि या सामान्य माणसाला ही जी आरोग्याची ही तुमची सेवा आहे ही प्रत्यक्ष आहे हो, प्रत्यक्ष समाज घटकाची प्रत्यक्ष सेवा आहे. आणि ही सेवा करण्याची संधी ही या ह्याच्यात तुम्हाला मिळाल्यास आमचा हा भूषण आहे, नशीब आहे. आता अजिंक्यचा तर सांगायची काय, एक सर्वसामान्य माणूस, दलित समाजातला माणूस, कुटुंबातला माणूस, एक जिद्द चिकाटी. अजिंक्य सांगोल्याची ही काय भूमी साधी नाही. महाराष्ट्रात आकाशातून पाऊस पडणारा जो अधिकारी आहे तो सांगोल्याचा तुळवले गावाचा माणूस आजनाळ्याचा आहे.
कोळवले आहे गायकवाड साहेब,
भारतात पडणाऱ्या पृथ्वी तलावर सगळंच्या सगळं पाणी अडवणारा जो साहेब आहे तो झपके आहे.
गायकवाड
ही काय साधी भूमी नाही, पण समाज आता ही कृष्णा खोऱ्याला आपल्या बाळासाहेब गायकवाड होते, पण समाज जीवनामध्ये ज्यांनी समाज धरून राहिले ती माणसं अजरामर झाली.
नक्की आहे गायकवाड साहेब.
आपण जर कोल्हापूर सोलापूर युनिव्हर्सिटी झाली त्याचं कुलगुरुपद एका आनंदाच्या बनगर साहेबाला मिळालं, म्हणजे ही भूमी साधी नाही.
बंद कर.
बाबासाहेबांनी तर सगळ्यासाठीच केलं, पण जी लोक आपलं घर दार समाज सोडून बाहेर गेली त्यांची नावही माहित नाही. त्या ह्या प्रेरणा काय घ्यायच्या त्या हा हे का हे ऐंशी टक्के तुमचं आहे. विद्यार्थी म्हणून तुम्ही जिद्द चिकाटी डोळ्याच्या खाचा करून वाचलेलं आहे. दहा टक्के जे तुमचं जे त्यामधलं जे कौशल्य आहे ते आई बापाचं आहे, पैसे पुरवले, तुमची काळजी घेतली, जी शिकमाप म्हणते. आणि पाच टक्के जे नियोजन असतं ते तुम्हाला संविधान, आजूबाजूचा परिसर, तुमचे मित्र, आणि पाच टक्के हे लोकांचे आशीर्वाद, असं शंभर टक्क्याचं गणित तुम्ही जुळवले. हजारो लोक ज्यावेळी बसतात ना त्यावेळी एखादा माणूस त्यामध्ये एका दोन टक्के हा निकाल लागतो. इथं समाजाला, समूहाला न्याय द्यायची ताकद तुमच्यात आहे. व्यक्ती केंद्र बाबासाहेबांनी मांडला म्हणून हा देश सुजलाम सुफलाम सर्व धर्माकडे वळलेला आहे. कुठल्याही माणसाच्या बाबतीत ममत्व, पार्सलिटी, कारण आपण ज्या समाजातून जन्माला आलोय आपल्या म्हणून भले एखाद्या ब्राह्मण अडचणीला तरी सुद्धा त्यांच्या बाबतीत कुठली विषमता होणे, कारण तुम्ही ज्यातनं बाहेर पडला ही विषमतेतून तुम्ही एवढं श्रेय संपादन केलंय.
समता समता प्रस्ताव.
असं समजू नका. इथं सगळ्याला वाटतं की म्हणजे भाईने पैसा पुरवला, हैदराबादला ठेवलं, ही त्यांना माहिती आहे. परीक्षा तोंडी परीक्षा देताना रडवते ती. आज एमपीएससी परीक्षेनं बहुजन समाज जाऊच नाही म्हणून हे सगळं कट कारस्थान आहे.
तुम्ही ते बघा बामसेफची आकडेवारी, कुठल्या खात्याला किती माणसं आहेत ती आणि कोण आहेत. नागेश जोशी आमचे मित्र आहेत ते. आज सामान्य थरात ते तडपते, ते दोन पोरं आहेत ते.
त्यांची पोरं, त्यांची
आज अवस्था अशी भयानक आहे, धर्मयुद्ध चालू आहे, कोणी कुणाचा बळी घेतली सांगता येत नाही. वेळ काळ सगळी बदलली. तुमच्या समोर मोठं आव्हान आहे, समाजाला न्याय देणं, आपल्या समोरच्या माणसाला खुर्चीवर बसल्यानंतर त्याची काळजी घेणं. आणि ह्या गोष्टी इथं आसमीरबाई तांबोळींच्या ह्याच्यामध्ये आपल्या सत्काराचं निमित्त साधून आलो. आमचं भूषण म्हणून आम्ही तुमच्यासाठी हे बोलतो. तुमची आणखी प्र-, प्रगती तर होणारच आहे, याच्यापेक्षा तुमचा मोठे सत्कार होणार आहे. हे काय किरकोळ आहे तो, कारण ते तुमच्या ज्ञानाचा दिवा आहे ना.
एम बी बी एस सारख्या एवढ्या मोठ्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये ज्यांनी उज्ज्वल असं यश संपादित केलेलं आहे त्या साबिया शकील तांबोळी यांचा सन्मानपूर्वक या ठिकाणी सन्मान या ठिकाणी साजी सत्तार तांबोळी आणि निसारभाई तांबोळी यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी मानाची शाल, ही जी
या गुरुजी, या या गुरुजी, या या गुरुजी,
अहो
प्रेमाची
गुरुजी
असं नाही म्हणे.
आत्मीयतेची जिव्हाळ्याची या ठिकाणी जी शाल आहे ती शाल आणि सन्मानपूर्वक या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी त्यांचा सत्कार आणि सन्मान.
असू द्या, हा असू द्या, असू द्या, गुरु गुरु आहे तुम्ही आमचे, समजे गुरु आहे. हा, घाला गळ्यात, गळ्यात टाका.
एम बी बी एस परीक्षा देत असताना किती मोठ्या अडचणीला सामोरं जाऊन या ठिकाणी समाज जीवनामध्ये आणि या ठिकाणी भूतलावरील या ठिकाणी ज्यांना देव म्हणून ज्यांच्याकडे संबोधलं जातं ते भूतलावरील देव म्हणजे डॉक्टर आहेत आणि या डॉक्टरांचा या ठिकाणी मानापमानानं सन्मान करणं आज आपण आपलं कर्तव्य समजलं आणि या कर्तव्यपोटी या ठिकाणी या दिदीचा सन्मानपूर्वक सन्मान आज या ठिकाणी इथं संपन्न होतोय.
तुम्ही या पुढे.
या ठिकाणी अजिंक्य आज खऱ्या अर्थानं एवढ्या मोठ्या पोस्टिंगनं आज पुढं आलेला आहे. सन्माननीय राजाभाऊ मगर आणि रूपभाई तांबोळी व मुबारकभाई तांबोळी ज्यांच्या या ठिकाणी शुभ हस्ते हा सन्मानपूर्वक सन्मान या ठिकाणी करतोय.
मुबारक. नागेश जोशी पण घ्या.
अतिशय या ठिकाणी खडतर अशा परिश्रमातून या ठिकाणी उज्ज्वल यश संपादित करत असताना आज या ठिकाणी एवढं मोठं यश आज अजिंक्यनं आपल्या आयुष्यामध्ये या ठिकाणी मिळवलेलं आहे.
या या, अहो या की मेंबर, या इकडं, मेंबर पुढे या, मेंबर या पुढे, मेंबर मेंबर या पुढे, मेंबर पुढे,
एवढ्या मोठ्या माना सन्मानानं या ठिकाणी बाबांच्या आणि ताईच्या कर्तृत्वाने या ठिकाणी आपल्या आयुष्याचं सोनं या ठिकाणी करून घेत असताना ही यश आज या ठिकाणी मिळवलेलं आहे.
मेंबर मेंबर पेढा तुम्ही, मेंबर पेढा काकांना जरा पुढे वा.
हा सन्मान सर्वसमावेशक असणाऱ्या इथं मुस्लिम बांधवांच्या बरोबर या ठिकाणी खरं तर सर्व आमच्या बहुजन बांधवांनी एकत्रित येऊन या ठिकाणी हा अंतःकरणपूर्वक या ठिकाणी आजचा हा सन्मान सोहळा इथं या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
या या इकडे या.
मला एवढं सन्मान दिला त्याचं त्याच्याबद्दल मनापासून आभार तुमचे सगळ्यांचे.
माझ्या कुटुंबियांचा मला खूप जास्त सपोर्ट होता. मला संपूर्ण कुटुंबाचा सपोर्ट होता. जेवढी फिजिकल हेल्थ इम्पॉर्टंट असते तेवढीच मेंटल हेल्थ पण इम्पॉर्टंट असते. माझ्या कुटुंबियांचा म्हणजे मला मेंटल सपोर्ट खूप जास्त होता, त्याच्यामुळं एम बी बी एसची चार वर्ष सहजरित्या पार पडली. आणि पहिल्यांदा तर पहिल्या अटेम्प्टमध्ये मला नीटमध्ये कमी मार्क पडले होते, त्याच्यामुळे मी खूप जास्त निराश झाले होते. त्याच्यानंतर मग माझ्या कुटुंबियांनी मला समजावून सांगितलं की अजून एकदा ट्राय करून बघ. माझ्या वडिलांनी पण मला खूप सपोर्ट केलं. मग त्याच्यानंतर मी अजून एकदा ट्राय केलं, मग चांगले मार्क्स आले आणि हैदराबादला नंबर लागला. आणि वडिलांनी पण खूप सपोर्ट केला मला. आणि वडिलांचं पण स्वप्न होतं, म्हणजे आज आजकाल मेडिकल फील्डमध्ये कसं होत आहे तर पेशंटला ट्रीट करण्यासाठी खूप जास्त पैसे घेतले जातात. मग ते म्हणत होते की वाटलंच तर दोन पैसे क कमी घे, पण पेशंटला चांगलं ट्रीटमेंट मिळालं पाहिजे. आणि मला पण ते स्वप्न वडिलांचं पूर्ण करायचं आहे. तसंच माझ्या घरी पण मला खूप मेंटल सपोर्ट मिळाला. माझे आजी आजोबा, काका काकू, माझे आई बाबा सगळ्यांनी मला छान सपोर्ट केला.
धन्यवाद साबिया दीदी, धन्यवाद. या ठिकाणी आपल्या या यशामध्ये आपल्या कुटुंबाचा किती मोठा सहभाग आहे. वडिलांनी एवढ्या मोठ्या या ठिकाणी आशीर्वादपर असणाऱ्या या ठिकाणी आशीर्वादानं आयुष्यामध्ये एवढ्या मोठ्या संधी दिल्या. आजी आजोबांचे सुद्धा या ठिकाणी धन्यवाद मानून या ठिकाणी समाजाचा सपोर्ट मिळाला आणि म्हणून या ठिकाणी एवढी मोठी संधी याच्यामध्ये नीट परीक्षेमध्ये अपयश आल्यानंतर सुद्धा खचून न जाता भविष्यात पुढे उभा राहून परत यश येईल अशा पद्धतीचा आधार दिल्यानंतर परत तेवढ्या ताकदीनं दिदी तू उभा राहिले आणि एवढ्या चांगल्या पद्धतीचं उज्ज्वल यश संपादित करून आज डॉक्टर झाले, याचा मोठा बहुमान कुटुंबाबरोबर समाजाला असणं साहजिक आहे. या पुढच्या काळामध्ये गोरगरिबांची सेवा करण्याची संधी आणि ती सेवाची संधी देण्याचं या ठिकाणी भाग्य आज मला मिळतंय. एवढं चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी आभार आणि हे म्हणून आपण या ठिकाणी आपली भावना व्यक्त. यानंतर सन्माननीय या ठिकाणी अजिंक्य बनसोडे हे सत्कारापर उत्तर देताना आपलं मनोगत व्यक्त करते.
बुद्धमूल्य शिवराय शाहू आंबेडकर यांना नमन करतो पहिल्यांदा. आज हे जे मला यश भेटलंय ते त्यांच्यामुळेच भेटलंय. आठ वर्ष झालं मी प्रयत्न करतोय या परीक्षेसाठी, तर आज मला मिळाले, आनंद होतोय सर्वांना सर्वांना. आणि तुम्ही मला तांबोळी साहेब असतील, तसेच जमलेले मान्यवर असतील, तुम्ही मला इथं बोलवलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असंच आशीर्वाद असू द्या. पुढच्या वर्षी मी अजून तुम्हाला, हे सध्या ग्रुप सी आहे, ग्रुप बी पण तुम्हाला यश मिळवून दाखवण्याचा प्रयत्न करेल, एवढे सांगतो. आज दुसऱ्या सत्कार ही डॉक्टर तांबोळी मॅडम यांना आणि पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
बुधवारी संध्याकाळी सात वाजता हा निकाल लागला. निकाल लागल्यानंतर त्याच्या मित्राने आम्हाला कॉल केला की काका तुम्ही थांबा, जाऊ नका, आम्ही येणार आहे. म्हटलं काय, आम्ही तर जयंतीच्या भाषण असल्यामुळे आम्ही घरनं निघालो होतो नवरा बायको, पण तिने थांबवून थांबल्या घरात. आम्ही त्यांना या म्हणतो ती काय घरात काय येणार, ती ह्याला घेऊन आला, ह्याला बघितलं. आता याची तर फोटोत बघितलं, नाईट पॅन्ट आहे आणि साधी टी शर्ट घालून एवढा मळका, म्हणजे ती सुद्धा त्याच्या एका मित्राने सांगितलं की अजिंक्य एवढा हुशार आहे म्हणले, पण नशीब त्याला सारखं हुलकावून देत होते म्हणले. आम्ही त्याच्याशी चर्चा करून आम्ही ह्याचे मित्र सुद्धा बरेच, याच्या पंधरा वीस लोकांचा ग्रुप आहे जवळ, ते दहा बारा लोक आता सध्या एमपीएससी उत्तीर्ण झालेले आहेत. तर याच्या मित्रांनी सगळा खर्च करून वीस एक मित्रांनी हलग्या आणल्या, त्याचा गुलाल आणला, फटकड्या वाढव. आमच्या तर मला तर म्हणजे एवढं ही म्हणजे आवश्यक आवश्यकता भासत नाही, मी नको म्हणत असतो एवढा थाटमाट करा, पण त्या पोरांना नाही म्हटलं आम्ही मग काका थांबा तुम्ही. तिने आम्हाला गुलाल आले, नाचले, उधळले याला. अहो हे आनंदित ह्याच्या चेहऱ्यावर हास्य आम्हाला बघू द्या म्हटले सगळी मुलं, ह्याला घेऊन नाचवलं. म्हणजे आठ वर्षात बराच आमच्या भीमनगर सारखे कधी कोणाला थांबणार ना, गाडी घ्यायचा, गाडी उकळी असला जाणार, अभ्यास करणार, पैशाचा कधी कपड्याचा कुठल्याही गोष्टीचा लोभ ठेवला नाही आहे. त्याची सगळे लोक चॅट झाली. पण सारखा काही तर काय कारणामध्ये नर्वस होतो का येत होता, पण तरी बी नाही. परीक्षा झाली का रोज संध्याकाळी साडेबारा एक वाजता रोज संध्याकाळी येणार, ते स्वतः हातात घेऊन जेवण करणार, झोपणार. म्हणजे त्यानं जेवढा स्ट्रगल केला त्या स्ट्रगलचं यश मिळालं. मी मी कधी पोरांना असं म्हणजे पैशाच्या नोकरी बघा म्हणत, पण अधिकाऱ्याच्या नोकरी बघा, तुम्ही अधिकारी व्हा. अधिकाऱ्यात काय, मी कंडक्टरचा सुपरवायझर झालो, सुपरवायझर झाल्यानंतर आपलं काय तीन तीन चार चारशे लोक आपल्या अंडर, आपण काय पैशासाठी नाही, पैसा असता तर मी माझ्या सहकार्या माहिती मी दोन नंबर याच्यात कसं किती सांगूया पैसा कमवू शकतो, पण आम्ही कधी पैशाची अपेक्षा केली नाही. तसंच मुलांना आम्ही सांगत असतो की आता तो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला सुद्धा प्रामाणिक काम करायचं, कुठल्याही पै पैसे जास्त मिळते पण अपेक्षा नाही, पण क्वालिटी बघा, क्वालिटीने राहा, तुमचं नाव उज्ज्वल. यानं प्रयत्न केला. बरं सुरुवात म्हणजे यशाची पहिली पायरी तर सुरुवात झाली त्याची. ह्या पुढच्या काळात सुद्धा मी त्याला तीच म्हटलं की तू अजून तुला पाच सहा वर्षी चान्स आहे, जेवढं काय तुला प्रयत्न करून करता येईल तेवढं तू कर. हीच मी बुद्धचरणी प्रार्थना करतो की त्यानं ह्या पुढच्या काळात यश संपादन करावं, तुम्हाला अजून चांगल्या प्रकारचं स-, सत्कार करण्याची संधी उपलब्ध करून द्यावी अशी मी बुद्धचरणी प्रार्थना करतो. त्याच पद्धतीनं साबिया मॅडमनं सुद्धा म्हणजे मला ही ह्याला ओळखतो मी, पण माझ्या लक्षात येणार मी पेपरला वाचल्यापासून सगळ्या विचारतो की कुणाची मुलगी कुणाची मुलगी, की बहुजनात असं ह्यापूर्वी नव्हतंच. या सांगोला शहरात चाळीस वर्षापूर्वी एखादा दुसरा डॉक्टर, ते बी एका ब्राह्मण समाजात सोडले तर डॉक्टरच नव्हते आपल्या त्या काळात.
आताच्या या परिस्थितीत प्रत्येक समाजात आता मागच्या वेळी मी राजूभाई खाटीचा मुलगा आता गुलबर्ग्याला घेतलेला आहे. म्हणजे या सर्वसामान्य बहुजनाच्या कुटुंबात सुद्धा अधिकारी, डॉक्टर आणि डॉक्टर या मॅडमला सुद्धा माझी विनंती आहे की एमबीबीएस डॉक्टर सेवा करत का बसण्यापेक्षा तुम्ही I P S U P सीचा परीक्षा ह्याच्यात या या अधिकार प्रशासकीय सध्या अधिकाऱ्याच्या ह्याच्यात तुम्ही काम करा.
प्रशासकीय प्रशासकीय.
तर मॅडमला विनंती करतो, आज तुम्हाला तुमचाही तुमच्या समाजाला सत्कार केला, मला बोलवून आमच्या मुलाचा सत्कार केला, त्याबद्दल मी तांबोळी समाजाचा सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि मी
विचारधारेनं छोट्या खाणी का होईना पण अतिशय सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन आज खरं तर अश्मीर भाई आणि त्यांच्या सर्व तांबोळी परिवाराने हे केलं. आपण सगळे वेळात वेळा या ठिकाणी आपलं कर्तव्य बजावून आज या ठिकाणी इथं आलेले आहेत, त्यांचं सुद्धा आम्ही अंतःकरणपूर्वक आभार मानतो. सर्वांचं मनापूर्वक आभार मानून हा छोटा काही कार्यक्रम संपला.